1 फेब्रुवारी 2025 रोजी श्री गणेश जयंती आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला विनायक चतुर्थी साजरी केली जाते, परंतु माघ महिन्यातील या विनायक चतुर्थीला श्री गणेश जयंती म्हणजेच गणपतीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. माघ शुद्ध चतुर्थी तिथी विविध नावांनीही ओळखली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला tilkund chaturthi, Varad Chaturthi असेही म्हटले जाते. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या म्हणजे ज्या दिवशी गणेश जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थी. तेव्हापासून गणपतीचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही श्री गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. या तिथीचे वैशिष्ट्य म्हणजे या तिथीला श्री गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत 1 सहस्त्र पटीने कार्यरत असते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. देवांचे वाहन हे त्यांच्या कार्यानुसार त्या त्यावेळी बदलते. उंदीर हे गणपतीचे नित्याचे वाहन, पण त्याची इतरही वाहने आहेत, जसे की युद्धासाठी सिंह, हेरंब गणपतीचे वाहन सिंह, तर मयुरेश्वराचे वाहन मोर असे म्हटले जाते. या दिवशी आवर्जून गणपती अथर्वशीर्ष श्री संकष्टनाशन गणपती स्तोत्राचे पठण अवश्य करावे. तर बघूयात माघी गणेश जयंती का साजरी केली जाते. माघ शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी करण्यात येते. या दिवशी गणपतीचा जन्म झाला असं मानण्यात येते. गणेशाने नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या कुटुंबात विनायक या नावाने अवतार घेतला, म्हणून ही विनायकी चतुर्थी जास्त प्रसिद्ध आहे. या चतुर्थीला tilkund chaturthi म्हणतात. षोडशोपचार गणेशपूजन करून तीळ मिश्रित गुळाच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करतात. कुंद फुलांनी गणेशाची आणि सदाशिवाची पूजा करून रात्री जागरण करतात, म्हणून या चतुर्थीला tilkund chaturthi असेही म्हणतात. या दिवशी धुंडीराज गणेश रूपाची पूजा करावी असे सांगितले जाते. काही ठिकाणी गणेश चतुर्थीप्रमाणे 1.5 ते 5 दिवस गणेश जयंती साजरी करण्यात येते. गणेश जयंती हा गणेश जन्मोत्सव आहे. भाद्रपद शुद्ध चतुर्थी म्हणजे गणेश चतुर्थी हे खरे तर व्रत आहे. तर बघूयात माघी गणेश जयंती 2025चा शुभ मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार माघी गणेश जयंती शनिवारी म्हणजेच 1 फेब्रुवारीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी सकाळी 11 वाजून 38 मिनिटांनी शुभमुहूर्ताची वेळ सुरू होणार आहे. तर 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांपर्यंत हा शुभमुहूर्त राहील. या काळात भगवान गणेशाची विधिवत पूजा केली जाते. 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंतीच्या पूजेचा शुभमुहूर्त सकाळी 11 वाजून 38 मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असणार आहे. गणरायाची पूजा करण्यासाठी 2 तास 2 मिनिटांचा शुभमुहूर्त असेल. बघूयात माघी गणेश जयंती 2025चा पूजाविधी. माघी गणेश जयंतीच्या दिवशी सर्वात आधी पहाटे लवकर उठून स्नान करावे, तसेच शुभ्र स्वच्छ कपडे परिधान करावेत. स्नान केल्यानंतर चौरंगावर स्वच्छ कपडा ठेवावा, तसेच गणरायाच्या मूर्तीची स्थापना करावी. गणपतीला जल, दूध, मध, दह्याने अभिषेक करावा. त्यानंतर गणपतीसमोर धूप आणि दिवा लावावा. गणरायाला फूल, दुर्वा, सुपारी, फळ आणि मिठाई अवश्य अर्पण करावी. त्यानंतर गणपतीच्या मंत्राचं पठण करावं, तसेच आरती करून प्रसाद घ्यावा. तर अशा प्रकारे माघी गणेश जयंतीला भगवान गणेशाची विधिवत पूजा करून त्यांची कृपा प्राप्त करावी.